नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. चला, सगळी आपली बच्चे पार्टी बसल्यात मस्तपैकी. गेलते आज काय तिसरा सोमवार आहे, तिसरा सोमवार. आणि मग आता दाजीला तर काय जायला जमलं नाही भावानं बहिण, तुम्हाला माहिती आहे पावसा पाण्याचं या टाक्यामुळे काय आपल्याला बाहेर निघायला जमत नाही. आता दरवर्षी आपण तुमची पूनमताई दाजी महादेवाच्या पाया पडायला जात असतो आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण दरवर्षी तिथं म्हणजे व्हिडिओ बी काढीत असतो. पण ह्या वेळेस काय झालं की दाजीला जमलंच नाही जायला. मग आपले कसं आहे बच्चे पार्टी सगळीजण पिलू नव्हती गेली, पण ही काय आपली गेलते जेवण करायला. आता तिथं कसं आहे प्रसाद असतो ना श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी म्हणजे तिथं प्रसाद बनवतात, म्हणजे जेवण बनवतात. म्हणजे आपल्या अख्ख्या गावाचे जे गाव आपलं गावातले लोक जे आहेत ते तिथं म्हणजे प्रसाद घ्यायला सगळेजण येतात. आणि मग कसं होतं माहिती आहे का भावानं बहिण, आता आपल्याला तर काय जमलं नाही जायला, तुमची पूनमताई नाही गेली. आणि मग बच्चे पार्टीने काय केलं, मग येता येता प्रसाद घेऊन आले आपल्याला, देवाचा प्रसाद, महादेवाचा प्रसाद. आता ह्या वर्षी आपल्याला नाही जमलं जायला, पण तरी बी आपल्याला घरी प्रसाद आलेला आहे. तर बघा म्हणजे आता कसं आहे दरवर्षी कार्यक्रमाला भात, परत आता ह्या वेळेस काय बनवलंय भात, सांबर आणि याच्यात लापशी
मला आहे ना जरा तू खाली
आणि जिलाबी बनवलेली आहे. काय जिलाबी आहे बरं का, ठीक आहे. तर प्रसाद आहे हा महादेवाचा प्रसाद. तर बघा कसं काय आज मस्तपैकी दाजी काय आता काय जेवणार नाही, हीच खाऊन खाणार मस्तपैकी आपला.
अहो पण भात खायचा नाही ना तुम्हाला?
हा भात तर नाही खायचा बरं का मला, पण मी थोडा का होईना पण खाणार.
पण खाणार म्हणा.
शिवन्या तू प्रसाद घेऊन आले ना तिथून?
पण तरी तिला खायचं आहे अजून.
होय, हा खायचं आहे.
तिने आता जिरावलंय असं फिरू फिरू फिरू.
अरे बरं चला भावानं पण मस्तपैकी प्रसाद आहे, ज्याला खायचं ते खाऊ द्या, भरपूर आहे, तसं काय नाहीये.
माझं लय ठसठस करायला लागलाय
असं होय, बरं बघू त्याच्याकडे नंतर.
चल शिवानी.
तर चला भावानं पण आज कसं आहे, आज महादेवाचा प्रसाद मस्तपैकी आज आपण खाणार. जरी आपलं जाणं नाही झालं तरी आपल्याला घरी प्रसाद आलेला आहे. आणि ते प्रसाद आपण नको नको.
मला काय एकच घास ठेवा आपला देवाचा प्रसाद म्हणून, काय नाही माझं.
असं होय, बरं चालतंय मग काय. मी बी काय थोडंच खाणार आहे, मी काय लय प्रसाद नाही घेणार. हा?
अरे देवा.
ठीक आहे ना.
राम दे त्यात, ही खाल्ल्यानंतर मी ती खाईनच. बस ना ए पोरा.
ही कांदा बिडे दाखवू.
हा?
कांदा बिंदा दाखवू.
काय म्हणतोय?
कांदा कांदा त्यात आहे ना कांदा.
ए, काय करतोय? कांद्याचं काय करतोय?
भोपळा हे आवडत नाही त्याला.
बघ आता. ए शिवन्या, बस ना खाली, ते काय करते नेमकं? ये इकडे बस चल.
तिथं ओम बसलाय.
तेव्हा आहे की पलीकडे जागा आहे तेव्हा.
मेरा भोला है भंडारी सबका मंदिर सवारी संभोला
घ्या हे लापशी फिपशी खा. तुला नाही खायची का?
नाही, मी जेवून आलो, माझं पोट फुगलेलं.
करना पड़े.
असं होय.
ते जेवून आले, हे जेवून नाही आले.
आम्ही जेवून आलो.
जेवण आला?
मी पण जेवून आलो.
गोरा भांगर डलके भूमि
फक्त इथं घरी आल्यावर जिरावलंय.
प्रसाद लय बारीक झालाय ना, त्याच्यामुळं परत बसलेत खायला.
हा, एकदम भारी. सांबार भात खाऊ का? सांबार भात खाऊन बघ, एवढं सांबार टाकणार.
मेरे नाथ
टाकून टाक मग जरा सांबर.
ते म्हणला बस.
बस बस बस.
बाबा जी दर तेरे आरती
बस बस.
खरंच लय बारीक टेस्ट आहे बरं का.
ऐसी खाली झोली
तुम्ही आज सांबार टेस्टच नाही घेतली.
हम्म?
सांबारचा टेस्टच नाही घेतली.
का?
लापशी लई गोड झाली का?
अरे एक नंबर झाली लापशी. हा.
गोड लय झाली का?
मग
मी थोडंच खाणार आहे.
काय करतोय पोरा सारखा उठून?
शेती कढीपत्ता. आपली एकच टाकून घे ना.
एक नंबरच बाय झाला गड्या. कस काय?
एकदम भारी.
काय आहे?
कांदा नाही.
चांगली का?
तका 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 तका
गोड आपण आहे ना लय खात नाही बरं का भावानं बहिण, पण खरंच टेस्ट झाली.
खाली आलाय खाली.
बरं, ह्याची टेस्ट बघू जरा थोडी. मी लय नाही भात घेणार, थोडाच भात घेणार आहे, बायकोला ठेवणार आहे. आणि मला काय भात खायचा नाही लय, एवढाच घेतला
हा
नाही, भात नाही लय खात मी, थोडाच घेतला आपला. होय शॅम्पल बघू कसं काय.
पोट भरलं का?
हा एकाच घासाचं.
एका घास, दोन तीन घास,
दोन घासाचं आहे.
तीन घास.
वा, काय भारी काय.
आम्ही बोललोच होतो.
काय टेस्ट आहे या. आता मग दरवर्षी बाबांना बन आपल्या म्हणजे कसं आहे इकडे ह्या शेजारच्या गावात, इकडे खाली गावात महादेवाचे तीन म्हणजे हे इथं देवस्थान आहे इथं. इकडे एक आहे, इकडे एक आहे आपल्या गावात तिन्ही ठिकाणी जात असतो दाजी. पण आता ह्या वर्षी असं झाल्यामुळे जाता येणार ना दाजीला.
दऱ्यातल्या महादेवाला पण होत असेल भंडारा.
हो ना, मग तिथं कीर्तन तीन जत्रा भरती.
कुठे आहे दऱ्यातला महादेव?
हे काय डोंगराव इथं
दऱ्यात काय?
मग
गेलतो की आपण.
रस्ता डोंगरावून असा जायला.
हा, त्या वरून वर वरती बी जाऊ
तिथं खड्डा आहे,
हम्म
मग इकडे
नावलाय वर.
ती खड्ड्यात आहे ना देव,
हम्म
शिड्या आहेत त्याला खाली जायला.
तुम्ही तिथं व्हिडिओ काढलेला तिथं घंट्या वाजत होत्या ती का?
व्हिडिओ काढलेला.
हा मनाने
आणि ते आहे ना पूजा करतात का त्या मंदिराच्या तिथं खड्ड्यात
मी नाही बघितलं पण व्हिडिओ मध्ये जेवायला बी कसली जत्रा असते मोठी.
मग इकडे बी जत्रा असते की नसतीच?
आपण गेलतो की कोण कोण गेलतो काय
हा
अरे आम्ही अक्कच गेलतो, पिल्लूच्या बाप्पा बी आलतो. होय पिल्लूच्या बाप्पा.
हम्म
असा गोल खड्डा होता त्याच्यात आपण
मी नव्हते.
हा, शिड्या बी खाली जायला येतं.
गेली नव्हती.
वार येत अंगात होय.
ए शिड्या म्हणजे दगडाच्या पायऱ्या.
लय भारी झालंय का.
घे ना.
लय गोड झाले ना खाऊ आता.
नाही झालं.
भारी झाली बर का, पण ती लय गोड झाली.
हम्म. हम्म.
चिवड्याला झोप लागली.
हा?
हम्म.
नाही. लाईट गेले.
खाऊन पिऊन लावला.
लाईट गेले रे.
ती पाणी वतून दे आणि धुवून ठेव सगळी भांडी आणून बा.
झालं काय लागलं? द्या ना लापशी घ्या. जी भात आणि तीन खायचं असं खा.
मग लय म्हणत होता मला खायचं मला खायचं, आता काय झालं?
आता खातीस की.
आणि
कोण करतो काय ना?
नाही घरी वरचं.
काय
प्रसाद एकच नंबर झाला होता. पिलो ठेव, मम्मी खाय, मम्मी खाय.
हं?
हम्म?
खावा खावा हो.
झालं बा आमचं नको.
मला काय थोडा लापशीचा घास असला देवाचा प्रसाद तरी चालेल. हा.
नाही झालं माझं. पाणी आहे का?
नाही थांबा.
पोट लय भरलंय आता माझं.
कुठले भरलंय?
हा?
अयो शिवण्या दमानी खा.
खाऊ वाटत नाही तिला.
मला माहिती आहे मला.
लय वाटायला लागलं.
असं होय.
बारकाले घे की मग.
अरे आम्हाला खाल्लं तुला.
दमानी खा, नसलं खायचं तर परत नंतर खा. हा.
आ तिथं जात आमच्या दोन थोबाडून दिसत होतं.
हा, ते नरड्यातच जात नव्हतं.
म्हणजे असं.
अरे पोरे पाणी आण ना, तो तिथं पाणी नाही इथं.
एक नंबर, एक नंबर, एकच नंबर. आता काय दाजीला जेवायची गरज नाही, पण तरी बी काय आहे माहितीये का, काय जण म्हणते ना दाजीला काय 10 वेळा जेवायला लागतं आणि अजून या गडीभर दाजी जेवण, पण तसं नाही बाबा बहिण. कसं आहे आता बस काय डेखर दिला म्हणल्यानंतर काय विषय आहे बाबा बहिण. आता काय जेवणार आहे का दाजी? थोडं पळू पळू धिंगाणा घालू नका, फक्त शांत बसा.
पप्पा, मला सरत होता पण पोट लय भरलेलं.
असं.
नाही खाल्लं.
ते नेऊ उचल.
झाकून ठेवून नीट नाटक.
ते लोक ताटली उचल आणि इकडचं आहे ना जाडून घे. चला मग भावानं बहिणींनो, कसं काय वाटले आज म्हणजे महादेवाचा प्रसाद नक्कीच सांगा. चला मग बाय बाय सगळ्यांना.